कर्नाटकातील विजापूर डेपोमध्ये झालेल्या अपघातात बुधवारी रात्री 10च्या सुमारास कुडाळ एसटी आगाराचे 2 वाहक आणि चालक यांना गंभीर दुखापत झाली. मात्र या अपघाताबाबत आज तिसरा दिवस उजाडूनही पोलीस प्रशासनाकडे तक्रार झालेली नाही. त्यामुळे आज दुपारी 2:15 वाजल्यापासून कुडाळ डेपोच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आणि सुमारे 2 तास वाहतूक रोखून धरली. त्यानंतर झालेल्या चर्चेत आज रात्रीपर्यंत अपघात प्रकरणी तक्रार दाखल झाल्याची प्रत मिळाली नाही तर उद्या पहाटेपासून कुडाळ डेपोची एकही गाडी धावणार नाही असा इशारा यावेळी एसटी कामगार सेना जिल्हा प्रमुख अनुप नाईक यांनी कर्मचाऱ्यांच्या वतीने दिला.
आज या ठिकाणी जे आंदोलन गाड्या बंदचं केलं होतं त्यामध्ये काय तोडगा निघाला आणि काय अल्टिमेटम देण्यात आला?
मुळात एसटी प्रशासनाची नोकरी ही एसटी कर्मचाऱ्यांवर किती अन्याय झाला तरी बिचाऱ्यांची नोकरी ही प्रवाशांशी संबंधित असल्यामुळे स्वतःची गैरसोय झाली तरी चालेल, परंतु प्रवाशांची गैरसोय आपण होऊ देणार नाही ह्या भावनेने ही सगळी लोकं कार्यरत असतात. एक समाजसेवेचा वसा घेऊन कार्यरत असतात. त्यामुळेच आत्ता FIR होत नव्हती, त्यासाठी आता इथं गेटबंद आंदोलन केलं होतं. त्याचा परिणाम असा झाला की तिथं FIR दाखल होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यातही इथं आता कुडाळ पोलीस स्टेशनच्या PI Mrunal Mulla madam इथं आल्या आणि त्यांनी समन्वयाची जी भूमिका साधली त्याच्यात असं ठरलेलं आहे की त्यांनी स्वतः खात्री घेतलेली आहे की आज रात्री 10 वाजेपर्यंत FIRची कॉपी ही आमच्या मोबाईलवर व्हॉट्सअप करण्यात येईल, जेणेकरून FIR झाल्याची खात्री आम्हाला होईल आणि आता लोकांच्या सोयीसाठी प्रशासन सुरू करावं अशी महामंडळामार्फत म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांनाही पटलेली भूमिका आहे. त्यामुळे आता आम्ही मृणाल मुल्ला मॅडमच्या शब्दावर विश्वास ठेवत आम्ही प्रशासन सुरू करतोय. लोकांची गैरसोय होऊ नये ह्या एका माध्यमातनं, पण यापुढे जर अन्याय झाला अशा कुडाळ डेपो मॅनेजरांसारख्या गर्विष्ठ अधिकाऱ्यामुळे जर अशी वेळ परत जर कर्मचाऱ्यांवर आली तर मात्र कुठलाही कायदेशीर मार्ग न अवलंबता इतर मार्गाने आम्ही त्याचा तोडगा नक्कीच काढू.
आज जो कुडाळ आगारामध्ये प्रसंग घडला, खरं तर असा प्रसंग ह्याच्यानंतर कुठच्याही आगाराच्या कर्मचाऱ्यावर येऊ नये ही आधी पहिली मी परमेश्वराकडे माझी इच्छा व्यक्त करतो. आणि आजच नाही तर गेली 1 ते 1.5 वर्ष कुडाळ आगारावर जो प्रशासनाकडून अन्याय होत आहे आणि त्यामुळे जी प्रवाशांची ससेहोलपट आहे ती किमान या निमित्ताने तरी थांबेल एवढीच मी अपेक्षा करतो.
दरम्यान संध्याकाळी 4 वाजल्यानंतर कुडाळ बस स्थानकातून गाड्यांची वाहतूक पूर्ववत झाली. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.